मी vlog बघा रडत स्टार्ट केलंय. तर हे एवढं सगळं धुवून ठेवले सियानी. हे ओलं ह्याला इथं ठेव ना, हवेत सुकते. रॉर कसा रॉर आणि कसं करतो? Stomp stomp stomp.
थोडे थोडे धुतलेले आहेत, थोडे धुतले. तर हे बघा.
इधर चल रहा है शूट, इधर चल रहा है बदोबदी. देवबाप्पा केलं बाळानी, देवबाप्पा केलं तू बाबांसोबत. का रडतो तू?
इकडचा इकडचा इकडचा
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी vlog बघा रडत स्टार्ट केलंय आणि इतकं मी रडते ना. हे बघा माझा डोळा विहाननी लाल केला. हे बघा ती गदा आहे ना, गदा विहानने मला मारलं इथं, म्हणजे चुकून लागलं त्याच्याकडून. बाळ नाही मारत, चुकून लागलं.
हा, चुकून लागलं, चुकून लागलं.
मग मला इतकं आता दुखतंय इथं, माझे आईज रेड रेड झालं. मम्मा रडू रडू.
एका एका ते ते नंतर खाते ते. ए मम्मी, हा
का रडतो तू? मम्मा रडते म्हणून?
म्हणलं ना,
आ मम्मा रडते म्हणून रडतो तू? अगं माझी बाय, पावडर कसा लावला इथं रे?
ते कांदा बटाटा सगळं निघणार.
कसा लावलाय पावडर? डिशुम. मम्मा रडते म्हणून तू रडतो? मम्मा नाही रडत बघ. रडते मम्मा?
कांदा घ्या तर टाकलं. पीठ आहे, तांदूळ आहे, ठीक आहे, तांदूळ आहे, पीस आहे.
नाही रडत. क्या है आज आपकी स्कूल नहीं है का?
नहीं है, छुट्टी है मैम को भी छुट्टी लगी.
छुट्टी है आज. छुट्टी लगी? छुट्टी है आज, संडे है,
छुट्टी नाही लगे आती
खाने की छुट्टी.
नको बस.
काय कसं
राईस नाही का? राईस राईस राईस
अतुल मामा.
राईस आहे की
राईस की ग भिजायला.
वाफ जायचे होते ना, म्हणून तुला ते दिलं.
हाँ.
आप किधर जा रहे हो?
हम जा रहे हैं बाजार सब्जी लेने.
बाजार? ओके.
मैं जाऊंगी सब्जी लेने.
नहीं, हम लोग वीडियोस करेंगे, वीडियो शूट करेंगे हम लोग.
नहीं, हमको नहीं करना है.
जाओ फिर, हम नहीं करेंगे, जाओ. मेरा बाबू करेगा, वीडियो करेगा. ए डुश डुश. काय दीदी करणार? करणार तू? बघ काय दीदी करणार? हसतच बसले नुसतं.
नाही गो बाई, चॉकलेट आणि लाडू, चॉकलेट आणि लाडू लय भारी आहे बाबा. कसं दाखव जरा मला अजून एकदा.
अरे देत लाडू.
अय्या.
लाडू लाडू.
अय्या, काय घातले तू? हे काय घातले तू? तुझ्या टी शर्टवर कोण आहे?
डायनो.
डायनो आहे. डायनो कसा करतो? रो नाही नाही, रॉर. कसा रॉर? आणि कसं करतो? Stomp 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 roar. बघू डायनो, बघू डायनो, बघू बघू बघू. अरे वा वा, डोळ्याचं कसं आहे, आईज कसं आहे त्याचा. आणि हे बघ टीथ. आणि इकडे काय आहे? हे बापरे, काय काय हो बाई,
तो बसले जाऊन काय
काय काय आहे बाबा.
हाय हाय, होय होय, बतोपती बतोपती.
इधर चल रहा है शूट, इधर चल रहा है बदोबदी. देवबाप्पा केलं बाळानी, देवबाप्पा केलं तू बाबांसोबत. अरे तोडलं तू, आता सिद्ध करते, बसवतात. इधर क्या हो रहा है? आज काय केलं बघा सियानी, काय केलं ग तू आज?
खाना खाना. टॉयज धुतले,
आधी तर इकडे दाखव, सगळं कुंकू इथं लावून, हळद इकडे लावून ठेवली. हां सांग, काय केलास आज?
खेळणी धुतले.
सगळे खेळणी धुतली तस.
हे बघा गाईज, अजून आहे थोडं,
हे बघा सियानी एवढे सगळे टॉयज धुतलेत बघा गपचिप.
अजून थोडे आहेत, थोडे धुतलेले आहेत, थोडे धुतले. तर हे बघा
हळद लागली सगळी तुझ्या इथे.
हा हा, मी लावल्या. तर हे काय, हे काय बघ, हे बघ. तर
हे बघ हे बघ, तर हे एवढं सगळं धुवून ठेवलं सियानी. हे ओलं ह्याला इथं ठेव ना, हवेत सुकते. Let it dry.
हे
बाबा तुला काय पाहिजे? बाळाला दे ग खेळायला.
परफेक्ट पाहिजे ते.
काय पाहिजे बेटा? हे धर घे. हे बघ इथं किती सारे टॉयज. वाव, बेडवर बस, बसून खेळ, खेळा बसून. चला तर आता सगळ्यांचं जेवण झालं आणि अंथरुण पण झाली. आणि आता आम्ही नाही, विहान झोपलाय बघा इथे. हे बघा हे बघा हे बघा, इथे झोपलाय. आणि हे अजय मामा बघा काय करतोय,
डान्स करतोय.
डान्स करतोय. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.